नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे. राज ठाकरे आपल्या स्पष्ट वक्तेपणाबद्दल प्रसिद्ध आहेत. जे बोलतात रोखटोक, त्यांना जे पटते, त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला जे भावते ते ते स्पष्टपणे बोलतात आणि प्रॅक्टिकल बोलतात. आणि ते बोलताना ते कोणाचा मुलाहिजा ठेवत नाही. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिन चिंचवडमध्ये आज साजरा झाला. त्यानिमित्ताने राज ठाकरेंनी जे भाषण केलं ते भाषणाची सध्या चर्चा आहे. कारण राज ठाकरे म्हणजे नवनवीन बोलत असतात, नवे विचार मांडत असतात, नव्या घटना घडामोडीबद्दल बोलत असतात. आता राज ठाकरेंनी या वर्धापन दिनाच्या आपल्या सोहळ्यात बोलताना कार्यकर्त्यांना, जनतेला श्रद्धा आणि अंधश्रद्धेतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं. आता मेळावा मनसेचा, तिथे श्रद्धा अंधश्रद्धा कुठून आली असं तुम्ही प्रश्न कराल, बरोबर आहे. मनसेचे काही कार्यकर्ते महाकुंभ मेळाव्याला गेले होते. म्हणजे राज ठाकरेंनीच हा विषय काढला की हो, मी मुंबईला बैठक लावली होती, काही जण आजारी होते त्यामुळे येऊ शकले नाहीत, पाच सहा जण कुंभ मेळाव्याला गेले होते. मी म्हटलं गधड्यांनो, करता कशाला पाप? राज ठाकरे म्हणतात पाप कशाला करता, तिथे धुवायला जाता. मी हेही विचारलं की आल्यावर आंघोळ केलीत ना? राज ठाकरेंचे सहकारी बाळा नांदगावकर त्यांनी तिथून गंगेतून छोट्या कमंडलूमधून गंगेचं पाणी घेऊन आले होते. ते त्यांनी ते पाणी गंगाजलला पण, गंगाजल आपल्या हिंदू म्हणजे गंगाजल फार पवित्र मानलं जाते. तर बाळा नांदगावकरांनी आणलेलं गंगाजल बाळाने यांना दिलं. तर राज ठाकरेंनी हा विषय काढला. राज ठाकरे म्हणतात, मी स्पष्ट सांगितलं, मी नाही घेणार, मी नाही घेणार ते पाणी. राज ठाकरे म्हणतात की पूर्वीचं ठीक होतं, पण आता आपण सोशल मीडियावर पाहतोय सोशल मीडियावर काय दिसलं आपल्याला, तिथे गेलेली माणसं त्या पाण्याने स्नान करतायत, अंग घासतायत. म्हणजे आणि बाळा बाळा नांदगावकर म्हणतायत की हे घ्या गंगेचं पाणी. राज ठाकरे म्हणतात कोण पिईल ते पाणी, आताच करोना येऊन गेला. म्हणजे राज ठाकरे आपला विषय मांडताना कसं बोलतात की बाबा आताच करोना येऊन गेला, दोन वर्ष तोंडाला फडके लावून आपण फिरलो आणि आता तिकडे जाऊन आंघोळ करतोय, श्रद्धेला काही अर्थ आहे की नाही, असा सवाल राज ठाकरेंनी केला आहे. राज ठाकरे म्हणतात या देशात एकही नदी स्वच्छ नाही, एकही नदी स्वच्छ नाही. आपण नदीला माता म्हणतो, विदेशामध्ये नद्या स्वच्छ आहे, स्वच्छ असतात तिकडच्या नद्या, ते त्यांच्या नद्यांना माता वाता म्हणत नाही, पण नद्या त्यांच्या स्वच्छ आहेत. आपल्याकडे आपण माता वगैरे म्हणतो, आपल्या नद्या म्हणूनच राज राज कपूरने सिनेमा काढला होता की राम तेरी गंगा मैली. राज ठाकरे म्हणाले राजीव गांधी यांनी हा विषय घेतला होता, परंतु अजूनही राज ठाकरे म्हणतात की अजूनही स्वच्छ गंगा स्वच्छ होणार असं आम्ही ऐकतोय. म्हणजे राजीव गांधी पंतप्रधान असल्यापासून ऐकतोय की गंगा स्वच्छ होणार, कुठे स्वच्छ गंगा? म्हणजे राज ठाकरेंनी जे विषय उपस्थित केले आहेत ते हिंदूंच्या भावनांना, श्रद्धांना धक्का देणार असले तरी प्रॅक्टिकल आहेत. साठ कोटी लोकांनी या महाकुंभ मेळाव्यात स्नान केलं, तर एवढे मोठ्या प्रचंड संख्येने तिथे लोक, साठ कोटी लोक पाण्यात उतरतील तर ते पाणी गडबड होणारच. म्हणजे केंद्राची बॉडी जी आहे त्या बॉडीने तर म्हटलं होतं की बाबा गंगेचं पाणी स्वच्छ, गंगेत स्वच्छ नाही म्हणून, त्याच्यावर प्रचंड वादळ झालं होतं. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांनी त्याच्यावर खुलासा केला की बाबा नाही आहे, पाणी स्वच्छ आहे. आता राजकारणी पाणी स्वच्छ आहे हे ठरवणार का? पाण्याची गुणवत्ता कोण ठरवणार? पाणी स्वच्छ की घाण हे राजकारणी ठरवणार का? आपल्याकडे काय आहे, शेवटी लोकांच्या भावनांना कॅश केलं जाते, लोकांची श्रद्धा कॅश केल्या जातात. त्यामुळेच आपण पाहिलं की लोक धक्के बुक्के खाऊन तिथे उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजला गेले, तिथे स्नान केलं.
त्यामुळे साठ कोटी साठ कोटीपेक्षा अधिक लोकांनी तिथे त्या पाण्यात डुबकी मारली. त्यामुळे राज ठाकरेंनी जे या निमित्ताने जे उप प्रश्न उपस्थित केले आहेत त्यातले सायंटिफिक जे मुद्दे आहेत, वैज्ञानिक मुद्दे, ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे की त्यावर वाद न उठवता की मग गंगा स्वच्छ आहे का, गंगा स्वच्छ नाही तर का स्वच्छ नाही? वाजपेयीच्या सरकारमध्ये गंगेसाठी वेगळं मंत्रालय बनवलं होतं, वेगळा मंत्री दिला होता. नंतरही आताही मोदी सरकारमध्ये गंगा स्वच्छ करायच्या घोषणा झाल्या होत्या, पण गंगा स्वच्छ होत नाहीये. गंगा तेरी मैली, राम तेरी गंगा मैली असा प्रश्न राज कपूरने उपस्थित केला, तो आजही आजही कायम आहे की राम तेरी गंगा मैली क्यों मैली? कारण गंगा स्वच्छ करायची कोणाची इच्छाच नाही, गंगाच नाही, प्रत्येक नदीची ही व्यथा आहे. त्यामुळे राज ठाकरेंचं एक म्हणजे कौतुक करायला पाहिजे की त्यांनी एक महत्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित केला आहे. आपण तो सिरियसली घेणार आहोत का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.